बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे अंमली पदार्थाविरोधात उमदी पोलिसांची जनजागृती. अवैध धंद्यावर अंकुश ठेवण्यास सुरुवात. सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप कांबळे यांचा उपक्रम. अंमली पदार्थाच्या आहारी गेल्याने तरुण पिढी बिघडण्याचा धोका वाढला आहे. हा धोका रोखण्यासाठी उमदी पोलिसांनी कडक पावले उचलली आहेत. पोलीस ठाण्याच्या हद्दीत शाळा महाविद्यालयामध्ये अंमली पदार्थ विरोधात जनजागृती सुरू करण्यात आली आहे. यापूर्वी मोठ्या प्रमाणात अंमली पदार्थ व विक्रीचा व्यवसाय चालत होता. पोलिसांकडून कारवाई करूनही अंमली पदार्थ विक्री करणारे माफिया हा धंदा राजरोसपणे चालवित होते. तंबाखू, गुटखा, गांजा अशा अनेक नशेली पदार्थांच्या आहारी जाऊन तरुण पिढी बिघडण्याचा धोका निर्माण झाला होता. सांगली पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी जिल्ह्यातील जबाबदारी हाती घेतल्यानंतर त्यांनी अवैध धंद्यावर अंकुश ठेवण्यास सुरुवात केली. दारू, मटका, जुगार अशा अनेक प्रकारचे धंदे बंद करण्याचे आदेश जिल्ह्यातील पोलीस ठाण्यातील प्रभारी अधिकाऱ्यांना दिले. शाळा महाविद्यालयातील विद्यार्थी अंमली पदार्थाच्या आहारी जाऊ नये म्हणून पोलीस अधीक्षक संदीप घुगे यांनी शाळा महाविद्यालयात वेगवेगळे उपक्रम हाती घेण्याचे आदेश पोलिसांना दिले. त्यानुसार जिल्ह्यात जागतिक अंमली पदार्थ विरोधी जनजागृती उमदी पोलीस ठाण्याच्या वतीने अंमली पदार्थ विरोधी जनजागृती करण्यात आली. एकशे बाराची जनजागृती पोलीस आणि नागरिकांचा संवाद कायम राहावा, जिल्ह्यातील कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवता यावी म्हणून पोलीस दलामार्फत एकशे बारा या विनाशुल्क संपर्क क्रमांकाची व्यवस्था करण्यात आली आहे. संकटात असलेल्या व्यक्ती, महिलांनी हा क्रमांक डायल केल्यास अवघ्या पंधरा ते वीस मिनिटात पोलीस घटनास्थळी पोहोचून संकटग्रस्तांना मदतीचा हात देतील. तसेच कायदा व सुव्यवस्था बिघडविणारे अथवा वाईट कृत्य करणाऱ्यांना रोखण्याचा प्रयत्न केला जाईल, अशी सविस्तर माहिती उमदी पोलीस ठाण्याचे सपोनी संदीप कांबळे यांनी दिलेली आहे. आणि या जनजागृती रॅलीमध्ये उमदी महाविद्यालयाच्या विद्यार्थ्यांनी देखील सहभाग नोंदवलेला आहे.